पुण्यामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू आहे. फुरसुंगीमधील एका सोसायटीमध्ये पार्किंगवर असलेलं छत वाऱ्यानं उडालं. सुदैवानं यात कुठली जीवितहानी झाली नाहीये. पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. जोरदार वादळी वारा सध्या राज्यभरात काही ठिकाणी वाहतोय आणि पुण्यातल्या फुरसुंगीमधली ही दृश्य आपण बघतोय. बिल्डिंगचं पार्किंग आहे, हे जे छप्पर आहे त्याचं ते थेट पत्र्याचं हे छप्पर या वेगानं आलेल्या वाऱ्यामुळे उडालं. तर कोल्हापूरला सुद्धा मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. वादळी वाऱ्यामुळे करवीर तहसीलदार कार्यालयासमोर भलं मोठं झाड कोसळलं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मागच्या 5 ते 6 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. वादळी वाऱ्यामुळे जिल्ह्यातील अनेक भागामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शिवाय लक्ष्मीपुरी धान्य बाजार इथं काही धान्य दुकानांमध्ये सुद्धा पाणी शिरलं. कोल्हापुरात मुसळधार पाऊस झालाय, शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. दुकानांमध्ये सुद्धा पाणी शिरल्यानं दुकानदारांचंही मोठं नुकसान झालंय. कोल्हापूरला मागच्या अनेक दिवसापासून पावसानं झोडपून काढलंय. धान्य दुकानातली ही दृश्य आपण पाहतोय. जोरदार पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे दुकानात पाणी शिरलंय. या सगळ्या धान्याची नासाडी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मुसळधार पावसानं हे नुकसान केलेलं आहे. सखल भाग जिथे आहे तिथे पाणी साचतंय, दुकानांमध्ये सुद्धा पाणी शिरतंय. तर जालन्याच्या बदनापूर तालुक्यातल्या मांडवा गावामध्ये वादळी वाऱ्यामुळे जोरदार पाऊस सुद्धा पडला आणि मांडवा इथे जोरदार वादळी वाऱ्यानं लग्नाचा मंडपच कोसळलाय. लग्नासाठी आलेल्या वराडी मंडळींची सुद्धा तारांबळ उडाली. जालना जिल्ह्यातील पुढील काही दिवस आता पावसाचा इशारा दिला गेलेला आहे. येलो अलर्ट जारी केलाय. ही दृश्य आपण बघतोय. लग्नाचा मांडव घातलेला होता, मात्र इतका जोरात वारा सुरू झाला की हे सगळे मांडवावरचे ते कापड लावलेलं होतं ते उडालंय, मांडव थेट कोसळला. वराडी मंडळींची सुद्धा धावपळ झाली. तर तिकडे तळकोकणात सुद्धा गेल्या 4 दिवसापासून ढगाळ वातावरण आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज मुसळधार पाऊस कोसळलाय. कणकवली, कुडाळ, वैभववाडी या तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झाला. कणकवलीतील नरडवे नाका इथं अचानक पडलेल्या पावसामुळे रस्त्यावर पाणी साचलं. वाहनांना आपला रस्ता यावेळी बदलावा लागला.